Teja घाम गाळून वैदेहीला आणणार पहिल्या पाडव्याचं गिफ्ट. वैदेहीचा तेजावरचा विश्वास अजून वाढणार. तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे Teja आणि वैदेहीचा पहिला पाडवा सण आहे आणि त्यासाठी Teja वैदेहीला म्हणतो की मी तुम्हाला पाडव्याचं एक गिफ्ट देणार आहे आणि काही झालं तरी ते तुम्हाला गिफ्ट घ्यावंच लागणार, इथे मी तुमचं काहीही ऐकणार नाही. यावर वैदेही तेजाला म्हणते की तुला जर इतकंच वाटतंय ना मी तू दिलेलं गिफ्ट घ्यावं, तर ते गिफ्ट स्वतःच्या मेहनतीने घाम गाळून कष्टाने कमव आणि तेव्हा ते माझ्याकडे आण, मग मी नक्कीच ते एक्सेप्ट करेन. आणि वैदेहीने म्हटल्याप्रमाणे Teja हे करण्यासाठी तयार सुद्धा होतो. Teja मेहनतीने घाम गाळून पैसे कमावण्यासाठी आता उतरलेला आहे. जिथे Teja काही बॉक्स असतात ते गाडीत चढवायचे असतात, तिथे Teja जाऊन काम करतो आणि वैदेही हे सगळं बघत असते दूर उभी राहून. तेजाचं हे रूप बघून वैदेहीला खूप आनंद होतो, ती भावूक होते, कारण वैदेहीने म्हटल्याप्रमाणे Teja स्वकष्टाने पैसे कमावतोय आणि त्यातून तिच्यासाठी गिफ्ट आणण्यासाठी तो तयार झालेला आहे. हे बघून वैदेहीचा विश्वास आणि प्रेम अजूनच नक्की वाढताना आपल्याला दिसेल. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.